नमस्कार मित्रांनो, कुठलंही कर्म करत असताना, कर्म हाती घेत असताना किंवा आपल्याला आपल्या कर्मामध्ये प्रगती, यश, उन्नती, कीर्ती, संपत्ती प्राप्त करून घ्यायची असेल तर कर्म करत असताना काय केलं पाहिजे त्याविषयी आपण बोलणार आहोत. तर कुठलंही कर्म करत असताना व्यापक दृष्टी, सर्वाभिमुख, संकुचिताचे सारण दूर सारून. कुठलंही कर्म करत असताना व्यापक दृष्टिकोन ठेवला तर ते कर्म सर्वसमावेशक होत असतं. सर्वांकरता सर्वाभिमुख जेव्हा कर्म केलं जातं तेव्हा ते कर्माला व्यापक दृष्टी प्राप्त होत असते. आपलं काय होतं, आपण आपल्या परिवारापुरतं किंवा स्वतःपुरतं ते कार्यातून उत्पन्न प्राप्त करून घ्यायचा जेव्हा विचार होतो तेव्हा ती आपली संकुचित वृत्ती ठरते आणि ती वृत्ती केवळ माझा फायदा झाला पाहिजे, मला सर्व लाभ झाला पाहिजे, हा संकुचित विचाराचं सारण जोपर्यंत दूर सारत नाही तोपर्यंत व्यापक दृष्टी प्राप्त होत नाही. आणि व्यापक दृष्टी जेव्हा कर्मामध्ये आपण ठेवू तेव्हा सर्व समावेशक, सर्वांना समप्रमाणात कर्मातून फलप्राप्ती व्हावी हा उद्देश कर्माला भव्यता, व्यापकता देत असतो. आणि सर्वाठायी एकदृष्टी, हेतू शुद्ध पाहिजे, सर्वांना समप्रमाणात त्यातून उत्पन्न लाभ मिळाला पाहिजे, अशी जेव्हा आपण मनाची स्थिती ठेवू तेव्हा आपली संकुचित वृत्ती निघून जाईल आणि कर्माला व्यापकता येईल आणि कर्म भव्य आपल्या हातून घडायला लागेल. आणि हा व्यापक विचार जेव्हा आपल्या अंतरात येईल तेव्हा ती कर्माला भव्यता प्राप्त होईल. भव्य कर्म, मोठं कर्म हाती घडणार कधी? जेव्हा व्यापक दृष्टी असेल आणि संकुचित विचार मनात असेल, माझाच फायदा व्हावा, मलाच सर्व प्राप्त व्हावं असं वाटत असेल तर मग संकुचित वृत्तीने आपल्यालाही तेवढंच आणि कमी प्रमाणात प्राप्त होत असतं, त्याचा लाभ आपल्यालाही कमी होतो. पण व्यापक दृष्टीने सर्वांना समावेशक आणि उत्पन्नही वाढतं आणि व्यापकता आणि व्यवहाराची प्रगती, उन्नती, कीर्ती, यश प्राप्त व्हायला लागतं. फक्त त्यामध्ये व्यापक दृष्टिकोन ठेवला की सर्वांमध्ये समन्वय साधला गेला पाहिजे. समन्वयाचा अभाव असेल तर व्यापकता निरर्थक ठरते, त्यातून मग फलनिष्पन्न नाही तर त्रास होत असतो. अशा प्रकारे नीती अवलंबली, कर्म करताना व्यापकता ठेवली तर सर्वांसोबत आपलंही स्वहित साधलं जातं, सर्वांचं स्वहित त्यामध्ये लाभलं जातं. असा व्यापक दृष्टिकोन आपल्या कर्मामध्ये, व्यवसायामध्ये, व्यवहारामध्ये ठेवा, आपली प्रगती, उन्नती, कीर्ती होणार हे निश्चित आहे. या प्रकारे व्यापक दृष्टी कशी निर्माण करायची, कर्मामध्ये व्यापकता कशी आणायची, संकुचित वृत्ती कशी दूर सारायची त्याविषयी आपण संवाद साधला. पुन्हा नवीन विषयासह भेटू. मित्रांनो, हे चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करा, म्हणजे विविध विषयांचं मार्गदर्शन आपल्याला पर्यंत पोहोचेल. पुन्हा आपण भेटू, तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.